नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. Rotary club of कराडच्या वतीनं खास महिलांकरता पारंपरिक नृत्यकला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून यामधील विजेत्यांना आकर्षक बक्षीस देखील दिले जाणार आहे. तरी जास्तीत जास्त महिलांनी यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन डॉक्टर भाग्यश्री पाटील व डॉक्टर शुभांगी पाटील यांनी केलं आहे.
नमस्कार, रोटेरियन डॉक्टर भाग्यश्री सुहास पाटील.
आणि मी रोटेरियन डॉक्टर शुभांगी अमरसिंह पाटील.
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की रोटरी क्लब ही एक आंतरराष्ट्रीय समाजसेवी संस्था आहे. यामार्फत विविध समाजसेवी कार्यक्रम, त्याचबरोबर संस्कृती जतन करणारे विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्याच अनुषंगानं रोटरी क्लब ऑफ कराड आणि कृष्ण कमल ज्वेलर्स यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या 10 ऑक्टोबरला शुक्रवारी संध्याकाळी 3 ते 6 या वेळेमध्ये पारंपरिक लोककला महोत्सवाचं आयोजन केलं आहे, रोटरी नृत्याविष्कार. या कार्यक्रमाचे विविध नियम आणि अटी यांची शुभांगी पाटील यांच्या वतीने सांगितले जाते.
हा, ही स्पर्धा 18 वर्ष आणि त्यावरील महिलांकरता आहे. शिवाय या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी स्पर्धकांची संख्या कमीत कमी 3 आणि जास्तीत जास्त 10 अशी राहील. स्पर्धेसाठी नाव नोंदणी करणं गरजेचं आहे आणि त्याची अंतिम दिनांक ही 7 ऑक्टोबर आहे. याशिवाय स्पर्धेसाठी मॅक्झिमम नृत्याचा टाईम वेळ 5 मिनिट असा राहील. पारंपरिक वेशभूषेसह स्पर्धेच्या अगोदर 1 तास उपस्थित असणे आवश्यक आहे. स्पर्धेची आपल्या थीमच पारंपरिक लोककला, भारतीय लोककला अशी आहे. शिवाय स्पर्धकांनी पेन ड्राईव्ह आयोजकांकडे सबमिट करणे गरजेचे राहील. स्पर्धेचा वेळ मॅक्झिमम 5 मिनिट असा आहे.
आणि त्याच्यासाठी आपले नाव नोंदणीसाठी 500 रुपये फक्त ही प्रवेश शुल्क एका ग्रुपसाठी असणार आहे.
आणि प्रवेशासाठी संपर्क करण्यासाठी या प्रोजेक्टचे प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर कुमारी हर्षला देशमुख आणि प्रोजेक्ट चेअरमन रोटेरियन डॉक्टर भाग्यश्री पाटील यांच्याशी आपण संपर्क साधावा.
त्याचे नंबर आम्ही शेअर करत आहोत यात इथे. आपल्या या नृत्याविष्कारासाठी जास्तीत जास्त कराड आणि परिसरातील महिलांनी सहभागी व्हावं, उत्स्फूर्तपणे वेगवेगळ्या ग्रुप्सनी सहभागी व्हावं असं मी आवाहन करत आहे. त्याचबरोबर आपल्या महिला वर्गांनी या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने हॉलमध्ये उपस्थित राहूयात आणि एक गेट टुगेदर आणि आपली कला वाढवण्यासाठी या कार्यक्रमाचा सगळ्यांनी अवश्य आनंद घ्यावा असं मी रोटरी क्लब ऑफ कराडच्या वतीनं आपल्या सगळ्यांना आवाहन करत आहे. धन्यवाद.
तर चला भेटूया जल्लोष साजरा करण्यासाठी वेणुताई चव्हाण हॉल येथे 10 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3 ते सायंकाळी 6 या वेळेमध्ये. ही स्पर्धा सर्व सर्व महिलांसाठी बघण्यासाठी खुली आहे.